आली कुठून शिकानी टाळ, मृदुंगाची धून आली कुठून शिकानी टाळ.
दादा नमस्कार, कसं आहे जेवण? छान आवडलं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे अन्नदान 10 रुपयात लाभलं ते प्रतिमाताई जाधव, त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. ताई जेवले की नाही तुम्ही? जेवा बरं आणि मला भाजी सांगा. दादा तुम्ही खाल्ली भाजी? कशी आहे? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला अन्नदान लाभलं आहे, 10 रुपयाला जेवण लाभलं आहे, ते प्रतिमाताई. बाळा आवडलं जेवण? आवडते भाजी? तुम्हाला आवडलं ताई? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते प्रतिमाताई जाधव, त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी ऑनलाईन बघितला, त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा आवडलं जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला अन्नदान लाभलं आहे हे प्रतिमाताई जाधव, त्यांनी आज आपल्याला आपला उपक्रम बघून आपल्याला अन्नदान केलं आहे.
जेवणाची टेस्ट खूप भारी, खूप म्हणजे.
धन्यवाद. दादा कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या खुश आहेत ना तुम्ही जेवून? 10 रुपये. हिंदी बोलू क्या? तो बोलो ना यार, हिंदी में बात करो, मराठी नहीं समझती. खाना अच्छा है क्या? पसंद है? ओके, धन्यवाद. दादा नमस्कार, आवडलं जेवण? भाजी? दादा नमस्कार, कसं होतं जेवण? आवडलं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते प्रतिमाताई जाधव, त्यांनी आज आपला उपक्रम आवडला त्यांना, म्हणून त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा नमस्कार, आवडलं जेवण? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं ते प्रतिमाताई जाधव, त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आज. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण?
छान आहे, व्यवस्थित.
आवडलं. दादा तुम्हाला?
मस्त आहे, मस्त आहे.
बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयात जेवण लाभलं आहे ते प्रतिमाताई जाधव, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद खूप.